वयाची चाळीशी पूर्ण व्हायला आली आहे, अजूनही आयुष्यात कुणी जोडीदार नाही याचा हल्ली मनावर खूप ताण येतो. अशा वेळी मनाला कसे समजावून सांगावे अथवा शांत करावे? जोडीदार असणे, प्रजनन या गोष्टी मानवी खरे तर सर्वच सजीव प्राणी जन्म कृतार्थ करतात. कितीही नाकारले तरी हे सत्य आहे. लग्न झालेल्यांचे प्रॉब्लेम्स बघा असं कितीही म्हटलं तरी एकटेपणाचे भेसूर वास्तव त्यालाच कळते जो एकटा आहे. हक्काने रागवणारे, प्रेम करणारे, कौतुक करणारे, दुसऱ्याचा आनंद मिरवणारे कुणी नसते तेव्हा काय पोकळी निर्माण होते हे भोगणाऱ्यालाच माहीत. गेल्या पिढीमध्ये मुलगी नको मुलगाच पाहिजे यासारख्या कुप्रथांमुळं समाजातील मुलामुलींचा समतोल ढासळलाय हे मुख्य कारण. मुली शिक्षणाबाबत खूप सिरियस असल्याने त्यांच्या आणि मुलांच्या शिक्षणाच्या स्तरातील तफावत हा अजून एक विषय. आणि मुलींच्या वाढत्या अपेक्षा, त्या मानाने कमी होत जाणाऱ्या संधी, अनेक मुलांमध्ये वाढलेला स्वप्नाळूपणा व चित्रपटांचा खोलवर झालेला दुष्परिणाम इत्यादींमुळे एकूणच लग्न संस्थाच धोक्यात आल्यासारखं झालं आहे. माझ्या कुटुंबात अशा 3 भावंडांच्या केसेस आहेत ज्यांचे लग्न आता होऊ शकत नाही. मुख्य कारण करिअर. तिघेही काहीही न करता घरी आहेत. कसे कोण मुलगी लग्न करेल? तुमच्याबाबत देखील कुठल्या तरी कारणास्तव हेच घडतं आहे. कारण मीमांसा शोधण्यात अर्थ नाही, कारण वेळ गेलेली आहे. तरी जातीपाती, गरीब श्रीमंत, पत्रिका इत्यादी सर्वच प्रकारच्या अपेक्षा सोडायची तयारी असल्यास अजूनही अनेक अविवाहित, मंगळिक, घटस्फोटित इत्यादी मुली उपलब्ध आहेत. थोडी अपेक्षांना मुरड घालावी लागेल, जुळवून घ्यायची तयारी ठेवावी लागेल. कदाचित उशिराने देखील तुमचं शुभमंगल सावधान होऊ शकतं. पण जर समजा हे होणारच नसेल, जे तुम्हाला पक्के माहीत आहे, तर प्रत्येक लग्न झालेला माणूस एकदम सुखी आहे आणि तुम्हीच अडचणीत आहात हा विचार आधी डोक्यातून काढा. लग्न झालेल्यांचे वेगळे अपेक्षाभंग आहेत आणि ते कधी कुणाला बोलूनही दाखवत नाहीत. पण आयुष्यभर एकाच व्यक्तीच्या चुका, कमतरतांसह त्याला स्वीकारून जगत राहणं हे देखील पुरेसं जिकरीचंच आहे. या गोष्टींचा त्रास मुख्यत्वे फॅमिली गॅदरिंगना होत असतो, जेव्हा सर्वजण आपल्या कुटुंबासोबत आले असतात आणि तुम्ही एकटेच असतात. बरे, तुम्ही एकटे असता म्हणजे तुम्हाला काही काम नाही असे देखील गृहीत धरले जाते. शिवाय सहानुभूती, टोमणे इत्यादी. अशा समारंभांना जाणं बंद करा. काही बिघडत नाही. इतरत्र स्वतःला बिझी करा. एकतर एखाद्या स्टार्टअपसारख्या विषयात स्वतःला झोकून द्या. कर्म आणि पैसा अनेक गोष्टी विसरायला मदत करतात. अ ब्युटिफुल माइंड नावाचा एक छान चित्रपट आहे.
एक नोबेल विजेता वैज्ञानिक आपल्या स्किझोफ्रेनियावर कसा विजय मिळवतो याची छान प्रेरणादायक सत्यकथा आहे. आवड असल्यास एखादे जनावर पाळा, शक्यतो कुत्रा किंवा मांजर. चांगला सहवास असतो, पण यांचे आयुष्य कमी असते. 7-8 वर्षांनी तुम्हाला विरह सहन करायचा आहे हे विसरू नका. एखाद्या सेवाभावी संस्थेमध्ये स्वतःला गुंतवा. पेशंट, वृद्ध किंवा अनाथ लहान मुलांसाठी दिवसाचा ठराविक वेळ द्या. यातून काही नवीन नाती, भावनिक संबंध मिळू शकतील.